नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत मस्त असा कांदा बटाटा वडा. तर बटाटा वडा तर आपण नेहमीच खातो, पण या पद्धतीनं तुम्ही कधी कांदा बटाटा वडा करून खाल्लाय का? खाल्ला असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला मग मस्त खमंग असा कांदा बटाटा वडा कसा बनवायचा ते पाहूयात. सगळ्यात आधी एक मसाला करूया. तर त्यासाठी इथे एक ते सव्वा चमचा इथे आपल्याला धने घ्यायचे आहेत. तर धने इथे मी कच्चे वापरलेले आहेत. अर्धा चमचा इथे जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. तर जितपत तुम्हाला तिखट वडा करायचा असेल तितकं यात हिरव्या मिरच्या वापरा. तर मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना काही लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर एक पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता मिक्सरला झाकण लावून चांगलं ओबडधोबड याची मस्त असं मसाला वाटून घेऊया. तर या पद्धतीने मी मसाला वाटून घेतलेला आहे, जो अतिशय खमंग लागतो बटाटा वड्यामध्ये. आता इथे वडा बनवण्यासाठी बटाटे पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेऊयात. आता या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे त्याला. तर बटाटा व्यवस्थित मॅश करायचा आहे, कारण तो आपण कांद्यामध्ये फील करणार आहोत, त्यामुळे आपल्याला बटाटा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही थोडा ओबडधोबड ठेवलात ना तरी चालेल, खूप बारीक पिठाळ करायचं नाही आहे. तर थोडंसे त्यात बटाट्याचे थोडे थोडे तुकडे असले पाहिजे. त्यानंतर ना इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यात तेल टाकायचं आहे, कारण हा मसाला आपण परतून घेणार आहोत त्यामध्ये. तर मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकलेला आहे. त्यानंतर जो मसाला आपण मिक्सरमधनं चांगला बार ओबडधोबड करून घेतला होता तो मसाला टाकायचा आणि अर्ध्या मिनटासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे अर्धा ते एक मिनटासाठी. त्यानंतर ना इथे हा जो मसाला आहे हा मसाला आता आपल्याला या बटाट्यावर काढून घ्यायचा आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला फक्त हे मिक्स करायचं आहे. अगदी दाबून दाबून याला प्रेस करायचं नाही आहे, तर याला फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर ना इथे मी आता कांदे घेतलेले आहेत. तर कांदे माझ्याकडे छोट्या आकाराचे होते, मोठ्या आकाराचे कांदे असतील तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. तर माझ्याकडे छोट्या आकाराचे कांदे आहेत म्हणून मी घेतलेले आहेत. तर इथे कांदा कट करायचा आहे. या पद्धतीने कांदा मी कट करून घेतला, त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि आता इथे कांदा छोटा करायचा होता त्यामुळे मी मधनंच फक्त दोन भाग केलेले आहेत आणि कांद्याच्या ज्या अशा पाकळ्या असतात ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर या पद्धतीने मी व्यवस्थित अशा या मोकळ्या केलेल्या आहेत. यात जागा बनवायची आपल्याला, किंवा कांदा मोठा असेल तर तुम्ही त्यातनं असे जसे मी आता तुकडे केलेत ना तसंच तुम्ही तीन मध्यम असे तुकडे करू शकता. आता इथे मी कांदे असे या पद्धतीने रचून घेते. त्यात बटाटा आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि कांदा असा कट केलेला घेतला, त्यात बटाट्याचं सारण भरून घेतलेलं आहे आणि त्यात या पद्धतीने आपण मस्तपैकी कांदे मोठा मग छोटा आणि मग छोटा असं अरेंज करून घ्यायचं आहे. तर असंच या पद्धतीने मी बाकीचंही तयार करून घेतलेले आहेत. इथे मी मोठा कांदा होता म्हणून स्लाईस करून घेतलेला आहे आणि इथे छोटे होते त्याच्यामुळे मी एकातनं असे दोन तुकडे केलेले आहेत. आता पीठ बनवण्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक ते दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा ओवा हाताने चांगला कुस्करून टाकायचा आहे. त्यानंतर ना आता यामध्ये जसं लागेल ना तसं पाणी टाकायचं आपल्याला, खूप पाणी टाकायचं नाही. तर मी तुम्हाला दाखवेलच की हे पीठ अगदी परफेक्ट आहे, हे ओळखायचं कसं हे आपण पुढे पाहणारच आहोत. तर त्यासाठी इथे मी आधी एकदम गुठळ्याविरहित आपल्याला असं पीठ बनवायचं आहे, अजिबात यात गुठळ्या ठेवायच्या नाहीत. तर इथे एक ग्लासभर पाणी मी वापरलेलं आहे. आता चमचा या पद्धतीने आडवा करायचा, जितकं पीठ जातं आहे तितकं पीठ जाऊ द्यायचं आहे. पीठ गेल्यानंतरही जे हे पीठ आहे हे चमचाला कोट करतं आहे, व्यवस्थित धरून ठेवतं आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. जे खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, अशाच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला हवं आहे. यात आता पाणी टाकायचं नाही आहे. आता वडे तळायला घेणार आहोत, तर त्यासाठी इथे मी अगदी चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. चिमूटभरच खायचा सोडा वापरायचा आहे, खूप जास्त वापरायचा नाही. त्यानंतर ना व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा व्यवस्थित पिठात चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर नंतर आपण हे कांदा बटाटा वडा करायला सुरुवात करूयात. तर या पद्धतीने घेऊन त्याला पिठात चांगलं घोळवून घ्यायचं आहे. आता इथली जी पुढची प्रोसेस आहे ही अगदी सेम बटाटा वड्याला जसं आपण बनवतो ना तशीच ही प्रोसेस आहे. तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि या पद्धतीने एक एक हा जो कांदा बटाटा वडा आहे ना तो आपल्याला पिठामध्ये या पद्धतीने घोळवून घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचा आहे. तर याच पद्धतीने तेलात जितके मावतील ना तितके आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता, जे खूप छान लागतं. नेहमीचा तेच तेच बटाटा वडा खाऊन कंटाळा आला असेल ना तर या पद्धतीने तुम्ही हा वडा करू शकता, जो खूप छान खमंग लागतो.
हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, पावमध्ये जसं आपण वडापाव खातो तसं खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, नुसताही खाऊ शकता. मस्त लागतो, अप्रतिम लागतो. एकदा नक्की करून बघा. मस्त मी आता याला सोनेरी रंगावर छान असं तळून घेतलेलं आहे. रंग पण बदललेला आहे, खूप कुरकुरीत झालेले आहेत हे वडे. मस्त गरमागरम हिरव्या मिरचीसोबत सर्व करा किंवा असेच खा, मस्त लागतात. आता हिरवी मिरची पण इथे मी तळायला ठेवलेली आहे, दुसरी बॅच आहे ही. हिरवी मिरची पण चांगली अशी तळून घेते. तर मस्त गरमागरम इथे हे वडे आपले तयार झालेले आहेत. नक्की करून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.